घ्यायची ना
सभापती महोदय, महाराष्ट्रामध्ये सन दोन हजार एक पूर्वीच्या जवळपास एकोणनव्वद शिक्षणशास्त्र महाविद्यालय की ज्याला आपण बी एड कॉलेज म्हणतो ते विनाअनुदान तत्वावरती कार्य करतायत आणि त्यांना शंभर टक्के अनुदान मिळावं यासाठी या ठिकाणी यांच्या संघटनेनं गेले दीडशे दिवस आझाद मैदानावरती आंदोलन सुरू ठेवलेलं आहे. आणि त्या बाबतीत जर बघितलं तर दोन हजार पंधराला मध्ये या महाविद्यालयांना अनुदान देण्यासंदर्भात शिक्षण विभागानं सकारात्मक निर्णय दिला होता, परंतु त्यावेळच्या दुष्काळामुळे त्या ठिकाणी तो निर्णय हो अर्थ खात्यानं नाकारला. त्याचबरोबर त्या पद्धतीनं त्यांनी त्या ठिकाणी पुन्हा एकदा माननीय व शिक्षण संचालक उच्च शिक्षण यांच्या पत्रानुसार सतरा एक दोन हजार बावीस ते बावीस एक दोन हजार बावीस या कालावधीत परत तपासणी करून त्यांना त्या ठिकाणी अनुदान देण्याबाबत विचारविनिमय चालू होता आणि या बाबीत सुद्धा जवळपास एक वर्ष पूर्ण होऊन झालेलं आहे.
का? एकदा फडणवीसांना द्या पाच मिनिट.
देशाचं भवितव्य घडवणाऱ्या शिक्षक आणि या शिक्षकांना घडवणारे बी एड कॉलेज हे मात्र अनुदानाविना वंचित राहिलेले आहेत. यासाठी फार मोठं काय अनुदान लागत नाही. तर या मंत्री महोदयांना माझे दोनच प्रश्न असे आहेत की या ठिकाणी यांना अनुदान कधीपासून मिळेल आणि कधी मिळणार आणि कधीपासून मिळणार?
माननीय सभापती महोदया, नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीपासून हा प्रयत्न आपला चालला आहे की वेगवेगळ्या महाविद्यालयांमधली आणि विद्यापीठांमधली प्रामुख्याने स्वायत्त महाविद्यालय, की ज्या स्वायत्त महाविद्यालयामध्ये नवीन शैक्षणिक धोरणाला अनुसरून काही नवीन नवीन विषय इंट्रोड्यूस होत आहेत, अशा सगळ्या ठिकाणची प्राध्यापकांची भरती पूर्ण व्हावी.
तुमची तेरावी घेते, लगेच घ्या.
त्याच अंतर्गत आपण एक पाच सहा प्रकारचे प्रस्ताव सातत्याने त्याची माहिती गोळा करून वित्त विभागाकडे मांडतो. त्यातला एक आहे दोन हजार एकच्या आधीची बी एड कॉलेजेस, त्यानंतर दुसरा आहे दोन हजार एकच्या आधीची नॉर्मल आर्ट्स सायन्स कॉमर्स कॉलेजमधली अठ्ठ्याहत्तर चुकून राहिली असं म्हणताना त्यांच्या बाजूने वेळेत पूर्तता नाही झाली ती जी तेवीस वर्ष राहिली.
आता तुम्ही कोणी वाचल्याशिवाय कसं
त्यानंतर आदिवासी भागातली कॉलेजेस, आदिवासी भागातली पुन्हा एकदा विद्यार्थ्यांची कॉलेजेस आणि विद्यार्थिनींची कॉलेज, म्हणजे प्युअरली विद्यार्थिनींसाठीची आदिवासी भागातली कॉलेजेस, नक्षलवादी भागातली कॉलेजेस, अल्पसंख्याक कॉलेजेस, डोंगर डोंगरी भागातली, अशा एक सात आठ कॅटेगरीमधून आपण आता हा विषय अनुदानाचा आणि प्राध्यापक भरतीचा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो.
मुख्यमंत्र्यांनी मागवण्याची कसं विरोधी पक्षनेत्यांना विचारा.
हे यांचं म्हणणं बरोबर आहे की प्रस्ताव फेटाळला गेल्यानंतर आणि हा प्रस्ताव पुन्हा पाठवू नका असं म्हटल्यानंतरही माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयाने त्याच्यावर शेरा लिहिला की याच्यामध्ये किती वित्तीय भार पडेल ते सादर करा.
नाही, पण ते पाईप फुटलेले आहेत, पाणी
त्याप्रमाणे पुन्हा आपण त्याचा सगळा अभ्यास केला आणि तो वित्तीय भार हा साधारणतः सत्याऐंशी कोटीपर्यंत आहे बीड पुरता. बाकी सगळं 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 जोडलं तर तो कितीही कमी करायचा म्हटलं तरी नऊशे कोटीपर्यंत जाईल. या विषयात मी एवढंच म्हणेन की सरकार सकारात्मक आहे आणि निधीच्या उपलब्धतेनुसार यातल्या किमान काही गोष्टी, जसं उदाहरणार्थ आदिवासी भागातल्या मुलींची एकूण सव्वीस कॉलेजेस होती, त्यातल्या हे सरकार आल्यापासून चौदा कॉलेजेसना अनुदान दिलं, बारा कॉलेजच्या प्रस्तावाचा अभ्यास चालला, ती सव्वीस पूर्ण करू, असं टप्प्याटप्प्याने हा विषय पूर्ण करण्याचा प्रयत्न होईल.
विरोधी पक्ष नाही नाही मला जरा प्रश्नांवर कॉन्सन्ट्रेट करू. विचारा ना, विरोधी पक्ष नेत्यांनी विचारा.
प्रकारे सकारात्मक असं उत्तर दिलेलं आहे, परंतु त्यांच्या निदर्शनाला एक आणून देऊ इच्छितोय की दोन हजार एक पूर्ची पूर्वीची विधी महाविद्यालय जे आहेत, लॉ कॉलेजेस, यांना त्या ठिकाणी अनुदान दिले गेलेलं आहे. त्यामुळे या कॉलेजेसनाही लवकरात लवकर अनुदान देण्याचा निर्णय व्हावा.
मान्य केलंय त्यांनी. आता हे पहा, लक्षवेधी क्रमांक तेरा, अभिजित वंजारी. हे पहा, माझ्याकडे सूचना अशी.